श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार. हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत करता येणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरी टाकायची. त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्यात, 5 लवंगा ठेवायच्या, 3 हिरव्या वेलची ठेवायच्या. त्यानंतर आपल्या हातामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत ते प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा हे काळे तीळ आपल्याला उतरवायचे आणि त्यानंतर हे काळे तीळसुद्धा आपल्याला मातीच्या पंतीमध्ये टाकायचे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसून करणार. तर देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला श्री गुरुदेव दत्त किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करत फिरवायचा आहे.